अं, ते आणि मी आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहतो आणि तेही खूप अ, चांगले वक्ते आहेत, सोशल वर्कर आहेत. त्यांना सांगितलं की आपले अ, आम्ही एच एस एम ओच्या माध्यमातून अशा प्रकारे काम करतो. आपल्या गावामध्ये अविनाश आहे, फैजन आहे, बाकीच्या मुली आहेत, त्यांच्या शिक्षणासाठी आपण कशा प्रकारे काम करतो त्यांना सांगितलं. मग ते बोलले ते की आम्ही येऊ म्हणून, पण एवढा लवकर लगेच इमिजिएट डिसिजन घेणार तुम्ही आम्हाला वाटलं नव्हतं. आणि आज वर्किंग डेज असताना पण तुम्ही आले सर, खूप thank you so much. या गावात मी जवळजवळ अकरापासून काम करतो, जेव्हा अविनाश पहिली दुसरीला होता हा अविनाश. आणि गावामध्ये बऱ्याच गोष्टीत काम करण्यासाठी अं, पण जसं आपलं सोमनाथ आहे, आता दहावी पास झाला, आता अकरावीला गेलो, तसंच आपल्या या सगळ्या मुली आहेत. याच्यापैकी एक जरी व्यक्ती चांगला जॉबला लागला किंवा चांगलं एज्युकेशन केलं अं, तरी पण ते आपल्या कार्याचं सार्थक होईल असं मला वाटतं. गावामध्ये अं, शाळा आहे, पण मग अं,
काय काय करतात वडील? आई आई काय करते, वडील काय करतात? फटाफट बघ तू बेटा. शेती. तुझं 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 बेटा शेती. तुमचं शेती काम. छान छान, ओके. अं, हे गावाचं नाव काय? काय नाव? बेडीस गाव. ओके. खूप छान निसर्गाच्या सौंदर्याच्या खुशीमध्ये तुम्ही सर्वजण बसलेला आहात, वसलेला आहात. खूप सुंदरसं असं हे स्वर्ग आहे आणि या स्वर्गामध्ये तुम्ही अवतरलेला आहात, म्हणजे जणू तुम्ही एखाद्या परी अप्सरासारखे किंवा नट नर्तिकासारखे किंवा त्या ठिकाणी देवाचा अंश आपण सर्वजण आहोत. आणि ह्या गावामध्ये असे जे व्यक्ती तुमच्या समोर, तुमचे दादा, तुमचे भाऊ, तुमचे कर्तृत्व, तुमचे पालकत्व, तुमचे बंधू, तुमचे मित्रत्व, तुमचे दायित्व ज्यांनी घेतलेले आहे असे स्वप्नील दादा. तर स्वप्न म्हणायला हरकत नाही, कारण की प्रत्येक मनुष्याला आयुष्यामध्ये स्वप्न पाहायचा अधिकार असतो. स्वप्न आपल्याला काय वाटतं की मी कुठेतरी उंच जावं, खूप मोठा व्हायचं आहे. काय वाटतं आपल्याला? मी मोठा होईल, मोठा बनेल, माझ्याकडे पण गाडी येईल, हे ना वाटतं ना, है की नाही दरोडा साहेब? बरोबर आहे की नाही? असं वाटतं आपल्याला, आहे की नाही? प्रत्येकाचं म्हणजे काय असतं, याला म्हणतात स्वप्न. त्याचप्रमाणे तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण करणारे आजच्या ह्या कलियुगामध्ये कोणी कुणाचं होत नाही. आणि अशा काळामध्ये हे स्वप्नील दादासाहेब, माझी एक सवय प्रत्येकाला दादा म्हणायची आणि बाई असेल तर तिला मी दीदी म्हणतो, ताई म्हणतो, हं? कारण की आपली ही हिंदू संस्कृती आहे आणि हा महाराष्ट्र म्हणजे संस्था म्हणजे संतांची परंपरा लाभलेली अशी पवित्र माती, पवित्र भूमी. आणि ह्या मातीमध्ये पवित्र करण्यासाठी ज्यांनी जन्म घेतलेला आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी अठरा पगड जाती.
आणि ज्यांच्या राज्यामध्ये प्रत्येक आई बहिणीला, प्रत्येक स्त्रीला आई बहिणीचा दर्जा दिला जातो, ती पवित्र माती म्हणजे महाराष्ट्र होय. म्हणून मी प्रत्येकाला दादा, काका, जिबू, ताई, आत्या जे मावशी म्हणायचं ते म्हणायचं छानपैकी. आणि आपल्या सर्वांना चांगलं सुंदर पुढे बनायचंय. मेकअप करून सुंदर व्हायचं नाहीये, ते सुंदर काही कामाचं नाही, बरोबर की नाही? आपल्याला काय करायचंय, चांगलं शिक्षण करायचंय, चांगला अभ्यास करायचा. मला दादासाहेबांनी सांगितलं आहे की दादा मी या वांगणीजवळ अशी अशी त्या ठिकाणी मुलं खूप मेहनती आहे आणि खूप चिकाटी, दादा इतके प्रेमळ आहे की त्यांना तुम्ही थोडस जरी ज्ञान दिलं ना, ते मुलं लगेच एवढं पुढे जातात. म्हणून म्हणजे थोडस दिलं की ते लगेच पुढं. ज्याप्रमाणे छोटीशी ठिणगी जर लावली तर पूर्ण सृष्टी जळू शकते, तसं दादाने काय सांगितलं उदाहरण की आमच्या लेकरांना जर तुम्ही छोटासा जरी मार्गदर्शन केलं तर नक्की आमचे लेकरं खूप आयुष्यात मोठे होतील. आणि माझं स्वप्न, माझी इच्छा अशी आहे की माझ्या लेकरांनी, त्यांनी काय म्हटलं की हे माझे लेकरं आहेत, या माझ्या लेकरांसाठी सर तुम्ही वेळ काढा आणि त्या लेकरांना मार्गदर्शन करा. परंतु मार्गदर्शन करून पोट भरत नाही, मार्गदर्शनाचा आपल्या ज्ञानामध्ये भर होत असतो, एक हुन्नरी पावर तयार होत असते की जे आपण पुढे जाण्यासाठी सामर्थ्य होत असतो. परंतु याच्या पाठीमागे पोटात जर पोटोबा नसेल तर गाडी चालेल का? गाडीमध्ये पेट्रोल टाकलं तर गाडी चालतं की नाही? तुमच्या पोटात पेट्रोल टाकलं जातं की नाही? कोणतं पेट्रोल टाकतात तुम्ही? म्हणजे अन्न. मग तुम्हाला मी इथं सोडून जाणार आहे. कपड्यावरती सुद्धा त्या ठिकाणी आज आपण मार्केटमध्ये जातो आणि छान छान डिझाईन वाला आपल्याला कपडा पाहिजे असतो, है की नाही? मम्मी मला प्लेन ये बेटा, दीदी ये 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 कमॉन ये ये, यस व्हेरी गुड यस.
ये कुठे होते?
तर हे बघा, हे डिझाईन इथं कपडे काढले ना, प्लेन एक हँकरची बोलतात, म्हणजे याला हात रुमाल म्हणतो आणि त्याच्यावरती अॅक्रेलिकनं हे डिझाईन काढलेलं आहे आणि हे पाण्यात जरी धुतलं तरी निघणार नाही. आज मार्केटमध्ये ज्या ज्या कपड्यावरती डिझाईन असतो तो कपडा सर्वात महागडा असतो. आता तुम्हा सर्वांना वाटतं की मी दहावी चांगली झाली की मी नंतर बारावी करीन, मग मी सायन्सला जाईल, मग आर्टला जाईल, मग कॉमर्सला जाईल, मी मेकॅनिकल बनेल, मी ड्रायव्हर बनेल, असं वाटतं की नाही? तर तुम्ही ते बना, हरकत नाही, पण त्याच्यासोबत स्वतःचं जीवन कसं जगायचं कलात्मक. जर यदा कदाचित जर ते शिक्षण जर पूर्ण नाही झालं पण तुमच्या अंगी जर कला असली, काय दीदी, तुमच्या अंगी जर कला असली तर तुम्ही जिथं पाऊल ठेवणार तिथून तुमची सृष्टी साम्राज्य तुम्ही उभं करू शकणार. असं ह्या कलेमध्ये सामर्थ्य आणि ताकद आहे. ह्या कॅनव्हास पेंटिंग आहे. आता बऱ्याच जणांना वाटतं की सर तुम्ही आम्हाला परत दाखवताय, हे मला येणार नाही. का नाही येणार? आपल्याला छान छान मंत्र बोलता येतं की नाही? शिव्या छान छान. कुणी शिकवलं असतं का ते? कुणी शिकवलं का बेटा? कधी क्लासेस आहेत का त्याचे? नाही ना, तरी आपण शिकतो. देवानं आपल्याला चांगलं डोकं दिलं, चांगलं ज्ञान दिलेलं आहे, तर त्याचा वापर आपण कलेच्या माध्यमातून करायचा. आता खेड्यागावामध्ये भिंतींना त्या ठिकाणी, आता हे स्लॅबचं हे कॉन्क्रीटचं दिसतंय, पहिले त्या ठिकाणी तुमचं छपऱ्याचं घर असायचं, काट्यांचं त्याला माती लावत असे. हे कसं ते कलाच आहे ती. इंजिनियरला येते का ते? इंजिनियर आज बिल्डिंग बनवतो पण त्याला छोटीशी झोपडी बनवता येणार नाही, है की नाही? मग सांगायचं तात्पुरता असं आहे की कलेच्या माध्यमानं आपल्याला खूप काहीतरी पुढे जायचंय. जर एखाद्याच्या कोणाचे कपडे जर फाटले असतील तर त्याला डिझाईन कशी करायची, त्याची बॅग कशी बनवायची. आता आपण काय म्हणतो, अरे माझं शर्ट फाटलं द्या फेकून. नाही, या शर्टापासून आपण अनेक बनवू शकतो, पाकिटा बनवू शकतो, छोट्या मोठ्या दादाची पॅन्ट बनवू शकतो, टी शर्ट बनवू शकतो. त्याला कटिंग जर चांगले केले तर आपण त्याला डिस्प्ले पॉट वरती आपण छानपैकी एक क्लॉथ बनवू शकतो. बऱ्याच काही गोष्टी आपल्याला येतात. मग त्याला काय म्हणतो आपण? भरतकाम म्हणतात, विणकाम म्हणतात, प्रिंटिंग काम म्हणतात. आणि हे सर्व लघु उद्योगाच्या अंतर्गत आपल्याला ते इथं राबवता येईल. आणि त्याच्यासाठी लागणारे जे काही अवजारे असतील, शिक्षणासाठी तज्ञांची गरज असेल, ते केंद्रीय गव्हर्नमेंटच्या अंतर्गत, त्याला पंतप्रधान योजनेच्या अंतर्गत ते फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला ती ब्रांच, ती शाखा तुम्हाला मिळू शकते. सर्व लागणारे अवजारे तुम्हाला मिळतील आणि तुम्ही इथं लघु उद्योग ह्या मुलांना, ह्या गावासाठी, विकासासाठी, प्रगतीसाठी, म्हणजे तुम्ही इथं स्वतः बनवायचं आणि स्वतः मालक बनायचं, नोकर नव्हे. तेच तुम्ही पुन्हा विकायला द्या ना साहेब. तुमचं शिक्षण स्वतःच्या पायावरती तुम्ही कसं उभं राहणार आहे हे तुम्हाला मी जाता जाता शिकवत आहे. नुसतं चार पुस्तकं शिकण्यासाठी हजार किलोमीटर जायची गरज नाही आहे. देवाने एवढं ज्ञान दिलंय की आपण जागच्या जातीचं सोनं करू शकतो, एवढं माणसाच्या मध्ये सामर्थ्य आणि शक्ती आहे त्याच्याकडे. आलं लक्षात तुम्हाला? मी खूप काहीतरी उंच शब्द वापरत आहे, कारण की मी पुन्हा अजून इथं मला वेळ मिळाला तर मी नक्की येईलच, पण जाता जाता जेवढं होईल तेवढं मी जास्त देण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्या डोक्यावरून जरी जात असेल तरी काही हरकत नाही, कारण की तुमचा आणि आज माझा पहिला संवाद आहे. पण हे सर्व दादाच्या या ब्रेन मध्ये, हे कॉम्प्युटर मध्ये सर्व शब्द मावत आहेत. दादा सर्व सेव्ह करणार आहे, तिथून एक एक काढतील. संदीप दादाने हे बोलले, संदीप दादाने हे बोलले ना, आता पोरांना हे करायचं. तुम्हाला ते आठवण पण येईल आणि तुम्हाला पण आठवण येईल की ते त्या दिवशी सर आले होते, त्यांनी कसं सांगितलं आपल्याला. ओके, हे तुम्हाला देता देता तुम्हाला बऱ्याच गोष्टी आता याच्यामध्ये ग्रामरचे पुस्तक, ग्रामर म्हणजे काय, व्याकरणाच्या गोष्टी आहेत, त्याचे व्याकरण आहे, त्या छान छान गोष्टींचं पुस्तक आहे, सहावीचं आहे, तिसरीचं आहे, दहावीचं पण आहे, सर्व.
जे असं आहे की ड्रॉइंगच्या माध्यमानं आपण जगामध्ये विश्व कसं निर्माण करू शकतो. आता तुमच्या घराच्या बाजूचे डिझाईन काढलेलं आहे, हे समोर आहे की नाही, हे डिझाईन हे पेंटरनं काढले, कोणीतरी काढलं असेल, कलाकार असेल, त्याने हे काढण्याचे दोन रुपये जास्त घेतले असेल. या भिंतींना जो खर्च नाही आलेला आहे त्याच्यापेक्षा कमी खर्चामध्ये ते त्याने केलेले आहे, परंतु जास्त पैसा त्याने त्याचा घेतला. ओके, तर हे सिनेरी आहे, हे पेंटिंग कलर म्हणजे वॉटर कलर आहे, हे फक्त पाण्यामध्ये वापर केला जात असतो आणि हे तुम्हाला याचे पण कलर देऊन जात आहे. त्याच्यानंतर हे ऑइल पेस्टल आहे, याला म्हणतो आपण आपल्या मराठी भाषेमध्ये त्याला खडूचे रंग है ना, हे ऑइल पेस्टल आहे, हे ना बेटा, कसं आहे ना, घरी घेऊन जा पण याची भाजी करू नका, है का नाही, है का नाही. आता हे काय बेटा सांगा दीदी, काय आहे बेटा? हा बोल बेटा. फळ, व्हेरी गुड, खूप छान बोलत, त्यासाठी टाळ्या वाजा, टाळ्या वाजा. वा वा, बघा किती पोरं हुशार आहेत. फक्त तुम्हाला आत्मविश्वासाची गरज आहे, तुम्हाला फक्त बोलायचं आहे. बघ हे फळ घे, फक्त खाऊ नको हा, पेपर येते. ओके, आणि हे स्टील लाईट. आता दहावीला तुम्ही गेले, तुम्हाला सातवी आठवीला पाचवी सहावीला माहित असेल स्टील लाईट म्हणजे वस्तुचित्र. हे वस्तुचित्र कसं असतं, हे जर तुम्ही त्या ठिकाणी एलिमेंटरी इंटरव्ह्यू जर पेपर तुम्ही दिला असता तर दहावीला तुम्हाला हक्काचा मार्क मिळाला असता. ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं की दादा आम्हाला फुटबॉलची प्रॅक्टिस करायची, आम्हाला ग्राउंड पाहिजे, आम्हाला स्पॉन्सर पाहिजे, तुम्ही सांगतात की नाही? आणि जर तुम्ही चांगले जर याच्यावरती डिस्ट्रिक्ट लेवलवर स्टेट लेवलवर जर फक्त पार्टिसिपेट जर असेल ना दादा, तर तुम्हाला दहावीला पाच टक्का दोन टक्का मार्क ऍड होतात. त्याचप्रमाणे ड्रॉइंगचे देखील होतात, त्याचप्रमाणे तुमचे म्युझिकचे होतात. म्युझिक काय, जे तुम्ही गाणे वगैरे म्हणतात ना, आई ग बाई बाई ग माई, काहीतरी म्हणतात, गाणं म्हणतात की छान छान, कधी पिक्चरचे कधी देवाचे कधी कोणते. मग अशा ह्याच्यावर जर आपण जर चांगले त्याचे क्लास लावले किंवा त्याची जर आपण एक्झाम दिली, परीक्षा दिली, तर त्याचे देखील दोन मार्क मिळतात दहावीला. त्याच्याच प्रमाणे तुम्हाला हस्तकला म्हणतात, हस्तकला, विणकाम, शिल्पकला हे देखील जर तुम्ही गव्हर्नमेंटची परीक्षा दिली तर त्याचे सुद्धा ऍडिशनल होत असतात. म्हणून मार्क खूप आपल्या हातात आहे. हे सर्व मी सोडून जातो, हे फक्त थोडंसं दाखवतो म्हणजे तुम्हाला दिसेल. हे बघा, हे पॉट येते ना, याला पॉट म्हणजे का आपण आता हे डिझाईन खाली. आता जो जो व्यक्ती बाहेर मार्केट तुम्ही डिझायनर आर्टिस्ट, डिझायनर आर्टिस्टला किती पगार आहे. आता तुझ्या जे कपड्यात कट्स होते ते डॉट डॉट जे दिसतात त्या ठिकाणी, हा या डॉट डॉट एका आर्टिस्टनं ते बनवून दिलं, त्या कंपनीला आवडलं आणि त्याने काय केलं, ते कंपनीच्या स्कॅन केलं स्कॅनरवरती आणि हजारो कपडे त्यांनी बाहेर काढले. आलं लक्षात? मग पगार असतो. दीदी मी पुन्हा येणार नाहीये म्हणून ऐकून घे. हा, आलं लक्षात? हे सर्व डेअरिंग सोडून आता स्वतःचे नेम प्लेट. आता तुम्ही तुमच्या सर्वांचे घर आहे, घराच्या बाहेर तुम्ही स्वतःचे नाव कसे लिहायचं, हाताने लिहायचं, ब्रशनं लिहायचं, कधी चॉकनं लिहायचं, पण लिहायचं. आपण शहरामध्ये जातो, प्रत्येक लोकांच्या घरात नावं असतात की नाही? आपल्या घराला का नको, आपण पण लिहायचं. इथं कंपनीचा फोटो काढायचा, इथं शुभ लाभ लिहायचं, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी राजे, कोणते तुम्ही जे जे तुम्हाला देव आवडतात त्या त्या देवांची नावं लिहा आणि ते नावं आपण ब्रशनं लिहू शकतो. त्याला म्हणतात कॅलिग्राफी, त्याला म्हणतात आपण एक हँडरायटिंग, म्हणजे सुंदर हस्त लेखन. हे बघा, हे का नाही? तर हे अशा विविध प्रकारचे तुम्हाला जाता जाता बऱ्याच गोष्टी मी देऊन जात आहे. आता याच्यात मी सोडून देतो हे सर्व. आणि हे बाकी सर्व ब्लँक पेपर्स आहेत, व्हाईट पेपर आहे. ह्या पेपरवरती तुम्हाला छान छान स्केचिंग काढा, ड्रॉइंग काढा, तुम्ही अक्षर लेखनाची प्रॅक्टिस करा, अक्षराची प्रॅक्टिस करा, बाराखडी लिहा, इंग्लिश लिहा, तुम्हाला पटेल ते लिहा, चित्र काढा काही. परंतु जर तुमच्या गावात जर कुणाचा वाढदिवस असेल तर तुम्ही वस्तू का विकत घेऊ नका. तर तुम्ही काय करा, हा जो पेपर आहे कोणता पण, इथं मी जो पेपर देऊन जात आहे आपल्याला, ह्या पेपर घेतल्यानंतर ह्या पेपरला तुम्ही छानपैकी असं फोल्ड करायचं आणि फोल्ड केल्यानंतर त्याला ग्रीटिंग कार्ड बनवायचं आणि त्याच्यावरती इथं छानपैकी एखादं फूल काढायचं, देवाचं चित्र काढायचं, आपल्या जर आपल्या आईबाबांचा फोटो काढला तो काढायचा. दादाचा तुम्ही दादाचा धन्यवाद करा, दादांना ग्रीटिंग कार्ड बनवून द्या ना त्यांना, किती आभार वाटेल त्यांना, किती गर्व वाटतं रे, खूप छान वाटते, हे की नाही? तर तुम्ही ते काढा. आणि मध्ये जर तुम्हाला वाटतं, तुम्हाला जर त्या ठिकाणी छान छान तुम्हाला गाणे म्हणता येतात तर दादाच्या नावानं गाणे बनवा. आला आला दादा आमच्या गावी आला, ज्यांच्यामुळे झाला आमचा प्रकाश आम्हाला मिळाला. काहीतरी चार शब्द उलटे सुलटे कसे का होईना हळूहळू त्याला त्या ठिकाणी ग्रामर नंतर जॉईन करायचं, ते चाली बिली नंतरची गोष्टी. शब्दा शब्दात जुळवाजुळवी करणे म्हणजे त्या ठिकाणी हळूहळू आपले शब्द लेखनाचे शब्द आपले भांडार वाढतो आणि कवी जन्माला येत असतो. चारोळी, चार शब्द, लग्नामध्ये आया बाया गाणं म्हणतात की नाही, ठीक आहे नाही? इकडची बाई ती कडची बाई, इकडची बाई ती कडची बाई, काहीतरी गाणं म्हणतात. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या टॉपरला तुम्ही स्वतः जाणार. तुमचं गाणं जर एखाद्या गायकाला दिग्दर्शक जर आवडलं ना, तो तुमचं गाणं घेईल आणि फेमस करेल, पिक्चर सिलेक्ट होईल आणि त्यामुळे पैसे अख्खे तुम्हाला मिळतील. आता सैराट पिक्चर असो, कोणताही पिक्चर असो, आपले ते गाणे किती सुंदर असतात, ते तुमच्या आमच्या सारख्या लोकांनी बनवलेले आहे. म्हणून तुम्ही देखील ते शब्दामध्ये आपण शब्द जुळवायचे. नुसतं फक्त ते चार पुस्तक शिकण्यासाठी दहा कोसवर जायचं, दादा मला कधी शाळेत जायचं, मला कधी पुस्तक पाहिजे.
त्याच्या पलीकडे पण करू शकतात ना तुम्ही. ए दादा, तू आम्हाला एवढं काय केलं ना, तू आमच्यासाठी देवासारखा आहे. जे आमच्या आई बाबा आम्हाला वेळ देऊ शकत नाही आणि तू तुझ्या जीवनातला दिवस आणि वेळ सेकंद आमच्यासाठी काढतोय. ए दादा, आम्ही तुझ्यासाठी दोन शब्द चित्र काढतो आणि दोन शब्द लिहितो रे दादा, करा ना तुम्ही, है की नाही? आज गावामध्ये किती लोक पुढारी, किती पैसेवाले आहेत, पण सर्वसामान्य जनतेसाठी येतात का? शहरामध्ये अफाट पैसेवाले आहेत, कधी आले तिथपर्यंत? आलेत कधी? मग शासन खूप देतं पण आपल्यापर्यंत पोहोचलं का? नाही पोहोचलं. पण नाही पोहोचते म्हणून असे व्यक्ती मशिया, ज्याला म्हणतात देवाचं रूप, देवदूत, आणि ते आपल्यापर्यंत पोहोचलेले फक्त तुमच्या विकासासाठी, की लेकरांनी चांगलं करावं, चांगलं मोठं व्हावं, काळजामध्ये फाटेल. बिना माईकचा बोलणारा मनुष्य मी एका टायमाला चारशे लोकांना बोलू शकतो. त्या दादाला अभिमान नुसता तो नाही वाटला पाहिजे. अगं आज तरी दहावी तू बारावी चांगली चांगली शिकली तरी चांगल्या घरामध्ये गेली त्या ठिकाणी दादा गर्वानं सांगेल ती माझी मुलगी आहे, अफाट कष्ट केलं तिने म्हणून आज ती तिथपर्यंत आहे. कलेक्टर झाली, I P S झाली, पोलीस ऑफिसर झाली, काहीतरी बनली. आणि तो दराडे साहेब, काय दराडे काय, अरे तू दरोडा मोठाच बन, महाराष्ट्राचा दरोडाच बन डायरेक्टली डायरेक्ट नाम से ही काफी हो गया सब कुछ, काही करू शकतात. पण ह्या दादाचं एवढं स्वप्न तुमच्यासाठी आहे, नुसतं नावासाठी येत नाही रे. अरे नावासाठी आपले आईबापा येऊ शकत नाही. मला वाटलं तर अख्खं घर भरलेलं असेल, कमीत कमी लेकरांच्या सोबत मी समाजातल्या प्रत्येक माणसाचे काळजाचे दरवाजे फाडल्याशिवाय उघडल्याशिवाय माझे शब्द त्यांच्या काळजात मी भिडवणार होतो. आपण मनुष्य आहोत, ॲनिमल नव्हे की लेकरांना सोडून देणं. ज्या लेकरासाठी आपण त्या ठिकाणी नऊ महिने त्या आई त्या ठिकाणी खात, कधी मीठ खाते, कधी खात नाही खात, उपास खाते, कधी काय खाते, आणि त्या लेकरासाठी स्वतःचा नवीन जन्म देते ती. मरणाच्या दारातून ती आई येते आणि त्या लेकरासाठी ती आई थांबू शकत नाही, येऊ शकत नाही. योग्यता नाहीये मित्रांनो. आणि हा दादा इथून किती किलो, चाळीस किलोमीटर अंतरावर तिथपर्यंत आला. त्या दादाच्या प्रेमानं मला इथपर्यंत आणलं. खरंच तुम्ही त्या ठिकाणी माझ्या आभारापेक्षा तुम्ही म्हणणार आज कोणतरी एक कार्टून आलं लय बडबड होतं, रोज आमचाच दादा होता बोलणारा, आज आज नवीनच मास्तर. यस, मी नवीनच आगळा वेगळाच आहे. एकच दिवस जातो पण आयुष्यभर लक्षात राहतो. काय सोमनाथजी, राहणारच गॅरंटी. ओके, असाच माझा आगळा वेगळा आवाज पण आहे, हृदयात घुसतो, डोक्यात जातो जातो ना.
आहे की नाही? तर नक्कीच आज आपण सर्वांनी या सर्व वस्तू का दादांच्या हस्ते आपल्याला देतो आणि काही छोटेसे खाऊ आणलेला आहे. तुम्ही तत्पूर्व काय करा दादा, आपण या लेकरांना तुमच्या हस्ते ज्यांना जी जी वस्तू वाटली ती ती वस्तू त्यांना देऊन टाका. दुसरी गोष्ट, हे पुस्तक जर मागं पुढे कोणत्या कोणत्या वर्गाचे असतील तर तुम्ही आता समजा तू जर हे चार पुस्तक घेतले आणि तुला कळालं हे तर माझे नाहीये, मग तुझ्या शेजारी एखादी चौथीची मुलगी तू तिला देऊन टाक. आणि तिच्याकडे जर सहावीचं पुस्तक आलं तर तिनं ओरडायची नाही, ए दादा मी तर चौथीला आणि मला सहावीचं कसं काय भेटलं. मग एकमेकाला आपण द्यायचं असतं. आपल्या छतावरती, आपल्या गावावरती, आपल्या राज्यावरती, आपल्या राष्ट्रावरती, आपल्या धरतीवरती देव पाणी पाळत असतो आणि आपण विचार करायचं असतं का ते पाणी तिकडचं इथे घराकडे पडलं मग इकडे येऊ द्यायचं नाही. अरे आपण पहिले भांडं तिथं लावतो, लावतो की नाही? किती लांब लांब पाणी घ्यायला जातो आपण, म्हणतो का नाही ते वावरवाल्याचं ते शेतीवाल्याचं पाणी मी कशाला घ्यायला जाऊ, आहे का नाही? आपण जातो ना घ्यायला. आता हे कोणत्या कंपनीचं आपण जातो का नाही घ्यायला, आहे की नाही? तेव्हा म्हणतो का नाही? पण परंतु आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये वस्तू का एकमेकांमध्ये देवाणघेवाणाच्या वेळेला आपण तेव्हा म्हणतो माझं नाहीये, मला तो होतच नाही. आणि तुमच्यासाठी छान छान इथं ड्रेस आणलेला आहे, जर तुम्हाला नाही झाले तर तुम्ही तुमच्या दीदीला द्या, ताईला द्या, मावशीला द्या, काकूला द्या, मम्मीला द्या, कोणाला द्या. मग जेंट्सचे कपडे आणले ते बाबाला द्या, काकांना द्या, चुलत्याला द्या, असं इतरांना तुम्ही ते देऊन टाका. ओके. आणि त्या आईबापांसाठी तुम्ही नतमस्तक व्हा. घरी गेल्यानंतर त्या आईबापांना धन्यवाद करा की त्यांनी आपल्याला छान जन्म दिला, छान सृष्टीवरती, आणि या सृष्टीमध्ये असे देवासारखे माणसाच्या रूपात आपल्यापर्यंत आलेले आहे, म्हणून त्यांना धन्यवाद करायचा. ओके. तुम्हाला आजपर्यंत कोणी तंग करणारं भेटलं नव्हतं ना? नाही भेटलं. अरे आता तरी हसता तुम्ही, पहिले हसत होते, आता हसतच नाहीये. <laughs> नाही म्हणून आम्ही हसला असं कधी बोलते नाही.
नाही.
यस, हसण्याच्या वेळी हसायचं, रडण्याच्या वेळी रडायचं, खाण्याच्या वेळी खायचं आणि अभ्यासाच्या वेळी अभ्यास करायचा. कार्य आणि कर्तृत्वाच्या वेळेला बिंदास ते करायचं. फक्त वेळ एक समय वेगळा ठेवायचा असतो. हम्म? ठीक आहे दादासाहेब, आपण या.
ठीक आहे. सरांनी एवढं छान भाषण केलं, सांसाई जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. सरांनी फक्त भाषण नाही केलं, तो आपल्या जगण्याचा एक मूलमंत्र आहे. आणि सर आम्हाला खूप आवडतं की असं मनमोकळं बोलणारे कोणतरी आमच्यासाठी पाहिजेत, कारण की आमची मुलं आणि आमचा जो समाज आहे तो बहुत नेहमी दुर्लक्षित राहिला आहे. त्याच्यामुळे आम्ही हसायच्या वेळेस पण विचार करतो की हसलं पाहिजे तर किती हसलं पाहिजे. आम्हाला कोणी सांगतच नाही, हा तुम्हाला एवढं हसलं पाहिजे किंवा एवढं हसलं पाहिजे. तुम्हाला नेहमी आम्ही लाजतो, पण कालांतराने येणाऱ्या वर्षामध्ये आम्ही लाजणार नाही.
असा आमूलाग्र बदल आपण करूया. आणि खरोखर तुम्ही छान मार्गदर्शन केलं. आमच्या मुलांकडे पण बरेच स्किल्स आहेत, फक्त त्यांना ते वाव मिळत नाही. आणि वाव म्हणजे तसं त्यांना मार्गदर्शन करणार पण कोण नसतं, पण अविनाश फैजानच्या माध्यमातून सोमनाथ आहेत. आता या मुली पण मोठ्या होतील, त्यांच्या आधिपत्याखाली आता लहान लहान मुलांना ते गायडन्स करतील. आणि येणाऱ्या काळामध्ये मग आमच्या मुलांना पण.